नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर आम्ही आलो इथं बाहेर देवदर्शनाला. तर आता आम्ही इथून मोठ्या देवीचं दर्शन घेऊन निघालो. तर बघू शकता त्याच परिसरमध्ये आहे. तर खाली गड उतरून आलो. आता आम्हाला जायचं आहे कानिफनाथ महाराजांच्या दर्शनाला. तर ते सुद्धा तुमच्याबरोबर आम्ही शेअर करणार आहे, जेणेकरून वरगडावर गेलो काय काय शूट करून देत्या तर त्याच्यानुसार किंवा बाहेरचा परिसर तुम्हाला मी शेअर करीन. तर चला आता आम्ही गड उतरून आलो इथं देवीचा. तर देवीचं सुद्धा छानपैकी दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो. तर आम्ही त्याच्या अगोदर थोडंसं जेवण वगैरे करणार आहे आणि नंतर आम्ही गडावर जाणार आहे. ते इथून खाली उतरून थोड्याच अंतरावर थोडं पुढं येऊन आणि आम्ही इथं जेवण करायला थांबायचं. तर बघू शकता इथं आम्ही जेवण करायला थांबलो हॉटेलमध्ये आणि बाकीच्यांनी पनीरची भाजी रोटी वगैरे सांगितली आणि मला तर उपवास होता तर मी खिचडी करून नेलेली होती. तर तिथं खिचडी आणि दही वगैरे घेतलं आणि आम्ही छानपैकी जेवणं केले. आणि आता जेवणं झाल्यानंतर आम्ही जाणार आहे कानिफनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला. तर ते गडावर आहे, तर इथून ह्याच रोडवर आहे. तर लगेच आम्ही तिथून गडावर जाणार आहे. तर रिमझिम थोडासा पाऊससुद्धा येत होता. तर छानपैकी आमचे जेवण वगैरे इथं झाले आणि इथून आम्ही आता निघणार आहे. तर चला रोडने मी काही शूट केलं नाही, डायरेक्ट इथं गडाच्या पायथ्याशी आलो आम्ही. तर बघू शकता तर हे एक साईडने पूर्ण गड उतारण्याचं आहे आणि दुसऱ्या साईडने चढायचं आहे. तर बघू शकता तेच आम्ही विचारित होतो. आणि इथं पानं फुलं नारळ वगैरे घेतलं आणि आम्ही पाठीमागच्या बाजूने वर चढायला गड होता तिकडून जाऊन वरती चढायला लागलो. तर बघू शकता ह्या पद्धतीचं छानपैकी गड आहे. तर इकडून सुद्धा जास्त काही गर्दी नव्हती, त्याच्यामुळे इकडून पण माणसं उतरत होते, जेणेकरून जत्रा असते नवनाथाच्या आता पुढच्या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये, तर एकच बाजूने चढायला आणि दुसऱ्या बाजूने उतरायला असं ठेवतात ते. तर मस्त आम्ही गड चढून गेलो आणि छानपैकी बघू शकता जास्त काही वड वरती चढायला नाही आहे.
हा मुख्य प्रवेश.
तर बघू शकता वरती गेलो तर मध्ये ते तिथं शूट करून दिलेलं नाही, बाहेरचा परिसरचं शूट केलं. आणि बघू शकता इथं बाहेरून हत्ती आहे आणि हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म झालेला आहे. तर तिथं पूर्णपणे त्यांनी मूर्ती वगैरे ठेवलेलं होतं. तर मस्त दर्शन करून आणि आम्ही इथं खाली असा येऊ दिसतो बघू शकता. तर जास्त एवढं काही उंच नाही आहे. तर बघू शकता अर्ध्या गडातून शूटिंग काढली तर मस्त अशी. तर बाकीचे सुद्धा इथं फोटो वगैरे काढीत होते. तिथं हत्तीपाशी इथं मूर्ती वगैरे होत्या, तर बघू शकता.
तर इथं छानपैकी दर्शन घेऊन आम्ही निघालो. तर मस्त आमच्या गडावर दर्शन झाले आणि थोड्या वेळाकरता आम्ही बसलोसुद्धा तिथं आणि छान असा खाली सुद्धा दिसत होता. तर झाडं वगैरे पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं मस्त असा परिसर दिसत होता. तर ह्या पद्धतीने आमचे दोन तीन देवाचे दर्शन झाले. तर आम्ही दर्शन घेऊन इथं खाली आलो आणि आम्हाला सात वाजले होते. तर आम्ही तिथं जेवण करायला थांबून घेतलं संध्याकाळी. तर असा आजचा व्हिडिओ होता. तर कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.